जेवायला सगळ्यांनी. सगळे जेवायला बसलेत अशा प्रकारे. पुरणपोळीची कटाची आमटी, या पुरणपोळ्या मातोश्रींनी आमच्या केलेल्या आहेत. पानं अशी वाढलेली आहेत सर्वांना. जेवायला बसलेत कदम, मिस्टर ब्रीद, श्रिया कदम, विक्रांत जगताप. तोंडाला पाणी माझ्या आत्ताच सुटले सुगंधाने आणि मातोश्री आमच्या जेवण वाढतात. होऊ द्या आवाज आता. ह्या कुरड कुरडया. बाबा देवाला नैवेद्य दाखवलेला आहे बाप्पाला आमच्या. बाप्पाचं विसर्जनाची तयारी सुरू झाली.
मंगलमूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती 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 गणपती बाप्पा
लवकर या. मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
डम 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 डम.
रुपाजे डमरू बाजे भो नमर बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
मोरया. गणपतीचा जय जय गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया.
गणपतीचा जय जयकार.
बोला गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
बोला गणपती बाप्पा.
थांब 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 रे, उदबत्ती वगैरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आरतीचं ताट तयार झालेलं आहे. बाप्पाला आता शेवटचा आम्ही निरोप द्यायला तयार झालोय सगळे. बाप्पा इथे बसलेले आहेत. चेहरा खूप हसता दिसतोय.
पूर्वी पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकाचित पराती गौरी तुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया. फोटो काढत नाही, व्हिडिओ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती अक्षय घेतो का?
मोरया मोरया.
बाप्पा
नीट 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 आडवा करा ना त्यांना.
पुढे नक्की पुढे.
उंदीर पकड. मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती दादा अच्छा ती माझी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी चैन पडेना.
मोरया. मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अशा प्रकारे गणपती झालेलं आहे.
सविस्तर.
जय देव जय देव.